मागील भागात रामतीर्थ आजरा इथे आपण हिरण्यकेशी नदीचा प्रवाह पाहिला, परंतु या हिरण्यकेशी नदीचा उगम कुठे होतो तुम्हाला माहिती आहे? हो, हा उगम आंबोली इथे एका गावातून होतो. तर चला आपण जाऊयात आंबोली इथे. हिरण्यकेशी मंदिरापाशी पोहोचण्यासाठी आपल्याला कोल्हापूर आजरा मार्गे पस्तीस किलोमीटरचं अंतर पार करायचं आहे आणि सावंतवाडी मार्गे जर येणार असाल तर तिथून बत्तीस किलोमीटर इतकं अंतर आहे. मी सिंधू वैभव टूरतर्फे इथे आलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते इथली हालत, कारण का इथून हा रस्ता फारच निमुळता आहे आणि आम्हाला इथेच बस सोडून जावं लागणार आहे.
करून जावी लागणार आहे, कारण का रस्ता छोटासा आहे आणि पुढे बस बंद पडलेली दिसते.
खरं तर पार्किंगसाठी पुढे रस्ता आहे, परंतु हा निमुळता रस्ता आणि आज जरा ट्रॅफिक दिसते आणि त्यात हे खड्डे, त्यामुळे बरीचशी वाहनं इथेच जागेत उभी आहेत.
इथे
इथून चालत असताना हे असे अनेक झरे आपल्याला दिसतात. मुक्त आनंदाच्या उधळण करणाऱ्या या पावसांच्या सरी अतिशय मन मंत्रमुग्ध करीत होत्या आणि खूप खूप भिजून घेतलं मी या पावसात.
थंडी वाजते एकदम, बापरे.
तसंही या छत्रीचा काही उपयोग नव्हता, पूर्णच भिजले होते. इथून पाऊस येतोय, इथून पाऊस येतोय आणि छत्री नीट राहतही नव्हती. इथे भरपूर असा धुका आहे, परंतु पावसांच्या सरीमुळे हे धुकं थोडा वेळ नाहीसं होतं. पाऊस थांबला की पुन्हा धुकं दाटून येतं. आंबोली गावातून येणारा रस्ता हा गावठणवाडीकडे जातो आणि या गावठणवाडीपासूनच हिरण्यकेशी मंदिरापर्यंत तीन किलोमीटरचं अंतर पार करून आपण इथल्या या थांब्यापाशी येतो. इथेच गाडी पार्क करून आता आपल्या लोखंडी साकवला पार करत पुढचा रस्ता पकडायचा आहे. या लोखंडी साकवच्या खालून वाहणारा हा जोरदार प्रवाहाचा ओहोळ बघा, इतका फोर्स आहे या पाण्याला, बाप रे, कुणी सहज वाहून जाईल. हिरण्यकेशी नदीच्या उगमस्थानापासून हा प्रवाह इथे वाहतोय. आता यापुढील दोन किलोमीटर इतका रस्ता हा पेवर ब्लॉकने इथे सजलेला आहे. इथे आपण रस्त्याने जाताना दुतर्फा निसर्गाची मुक्त उधळण पाहत जातो. मन इतकं हरकून जातो की हे दोन किलोमीटर काहीच वाटत नाही. खूपच प्रफुल्लित होत राहतं आपलं मन. बघा इतका सुंदर हा झरा. इथे कोणी फोटो काढणार नाही तर नवलच होईल. <laughs> बघा ना, इथे शांत असं बसण्यासाठी ठिकठिकाणी असे हे बाकडे देखील दिलेले आहेत. कुणी थकलंच तर त्यांना इथे विसावा घेता येईल. आणि बघा ही नदी कशी सुंदर रीतीने वाहते. आहा हा. आणि सर्वत्र या धुक्यांची दुलई पसरलेली आहे.
इथल्या पायऱ्या पाहून तुम्हाला कुठली आठवण आली? अगदी खरंय, लोणावळ्याचा भुशीडा आठवला ना? इथे मला अक्षरशः थोडा वेळ बसावंसं वाटत होतं, परंतु वेळ देखील कमी आहे, थोडा अंधार होत चाललेला होता. आता इथे आलं ना की इथून जरा जाताना थोडं काळजीपूर्वक चालावं लागतं, कारण इथे खेकड्यांची ये-जा चालू असते आणि चुकून कुठल्या खेकड्याच्या पिल्लावर आपला पाय पडू नये याचीच दक्षता घ्यावी. पाच सात वर्षांपूर्वी आम्ही इथे आलेलो होतो तेव्हा आम्हाला इथे सापाचं पिल्लू दिसलं होतं. एका डोंगरावरील हिरव्यागार जंगलात एका गुहेतून सुंदरशी नदी उगम पावते, ती त्या मंदिरातून वाहते आणि समोरील सुंदर तलावात जाते. तिथे देखील ती भरभरून वाहते आणि पुढे समुद्राकडे जाणारा आपला लांबचा प्रवास सुरू ठेवते. आणि अशा या सुंदर नदीचं दर्शन घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आंबोली इथल्या या निसर्गरम्य हिरण्यकेशी मंदिर परिसरात. मोबाईल आणि छत्री सांभाळत माझी तारेवरची कसरत चालू होती.
आज तुम्हाला छत्री सोबतच मला व्हिडिओ
या परिसरात येताच एक अद्वितीय शांतता मला अनुभवायला मिळत होती. पावसांच्या सरींचा केवळ आवाज कानावर पडत होता, परंतु इतर वेळी जर याल तर इथे किती शांतता असेल तुम्ही विचार करा. अतिशय शांत, निसर्गरम्य, मनाला भावणारं असं हे आंबोलीतील हिरण्यकेशी मंदिर. हिरण्यकेशी नदीच्या या कुंडामध्ये जर आपण स्नान केले तर मग आपल्या त्वचेचे सर्व प्रकारचे रोग बरे होतात. इतकंच काय तर हे तीर्थ नुसतं प्राशन जरी केलं तरी शरीरातील अंतर्गत व्याधी नष्ट होतात असा भाविकांचा समज आहे आणि ह्या इथला महिमा आहे. हिरण्यकेशी देवीचं मुख्य मंदिर या गुहेमध्ये आहे. तिथे आता सध्या रेलिंग लावलेले आहेत आणि आपल्याला या मंदिराच्या बाहेर हे वर्तुळाकार असं कुंड दिसतंय. हे कुंड फार खोल आहे आणि या कुंडामध्ये विशिष्ट प्रकारचे मासे पाहायला मिळतात, जे हिरण्यकेशी देवीने निर्माण केलेले आहेत असं म्हणतात. त्यांना शिष्टुरा असं म्हणतात. त्याची माहिती मी पुढे देतेच आहे. हे मंदिर पार्वती मातेला समर्पित आहे, कारण पार्वतीचं दुसरं रूप म्हणजेच हिरण्यकेशी असं मानलं जातं. हिरण्यकेशी नदी ही सात गुहांमधून वाहत येते, म्हणूनच की काय इथे सात प्रकारच्या या देवींच्या प्रतिमा आपण पाहतो.
इथे बघा, या सात प्रकारच्या प्रतिमा आहेत. इथे या सहा उभ्या आहेत आणि त्या बाजूच्या कंपाऊंड वॉलवर एकच देवी आहे, म्हणजे टोटल सात देवींच्या या प्रतिमा हातात जलकुंभ घेऊन उभ्या आहेत. देवीच्या गर्भगृहाला हे असं पूर्ण जाळी लावलेली आहे. काही वर्षांआधी आम्ही आलो तेव्हा हे फक्त गुहा होती आणि छोटंसं असं रेलिंग होतं, परंतु हे जाळी लावल्यामुळे एका दृष्टीने बरोबर आहे, म्हणजे पर्यटक इथे कसेही आतमध्ये जाऊन गर्भगृहाचं पावित्र्य भंग करतात, फोटोग्राफी वगैरे करतात, त्यांना थोडा आळा बसेल. चला या गर्भगृहात आपण दर्शन घेऊया. ही एक दोनशे ते तीनशे मीटरची एक छोटीशी गुहा आहे आणि या गुहेमध्ये आपल्याला दर्शन घडतं हिरण्यकेशी देवीचं, महादेवांचं, आणि इथेच पार्वती मातेची देखील मूर्ती आहे आणि गणपतीची छोटी प्रतिमा आहे. संस्कृत भाषेमध्ये हिरण्य म्हणजे सोनेरी आणि केश म्हणजेच केस, तर हिरण्यकेशी म्हणजे सोनेरी केस असलेली देवी, म्हणूनच या देवीला हिरण्यकेशी असं नाव पडलेलं आहे. इथेच महादेवाची जी पिंड आहेत त्यांना हिरण्यकेश्वर असं म्हणतात. मूळ पिंड ही लाल कलरच्या खडकांमध्ये बनलेली स्वयंभू मूर्ती आहे आणि तिच्यावरती आता ही छोटी मूर्ती ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला तिचं दर्शन होत नाही, परंतु यामुळे तिचं पावित्र्य आणि मूळ जपलं जातंय. असंही म्हणतात की इथे जे खडकांचा आकार मृग म्हणजे हरणासारखा आहे आणि त्या हरणासारख्या दिसणाऱ्या या खडकांमधून हिरण्यकेशी नदीचा प्रवाह जागृत होतोय, म्हणूनच हिला हिरण्यकेशी असं नाव पडलेलं आहे. काही स्थानिक लोकांकडून समजलं की या गुहेमधून आतमध्ये एक रस्ता आहेच, परंतु तिथे जाण्याचं सहसा धाडस कोणी करत नाही. परंतु एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये पुण्याहून काही सात सदस्य आले होते, त्यांनी एक मोहीम केली. या गुहेतून आतमध्ये जात त्यांनी इथे शोध घेतला. तिथे सात जलकुंड असलेले तलाव त्यांना मिळालं आणि तिथेच दोनशे लोक सामावून घेऊ शकतील अशी एक छोटी गुहा देखील आहे. तर अशा या सौंदर्याने भरलेल्या या गुहेमधून ही आई हिरण्यकेशी माता प्रवाहित होत आहे. काही आख्यायिकेप्रमाणे असंही सांगण्यात येतं की भगवान शिव स्वतः इथे तपश्चर्येसाठी आलेले असताना त्यांनी या स्थानाची निर्मिती केली आहे. भगवान शिव यांच्या आज्ञेप्रमाणे पार्वती मातेने हिरण्यकेशी देवीचं रूप घेतलं. केवळ जनकल्याणार्थ या नदीचा इथून उगम झालेला आहे.
हिरण्यकेशी नदीच्या समोरच असं हे छोटं वर्तुळाकार कुंड दिसतंय. या कुंडामध्ये एकदम तळाशी, आता हा पाण्याचा प्रवाह खूप असल्यामुळे आपल्याला ते मासे दिसत नाही, परंतु एक विशिष्ट प्रकारचे मासे सापडतात, त्यांना शिस्तुरा असं नाव आहे. आणि हे मासे या प्रजाती यांना देव मासे असं म्हणतात, देवाचे मासे. नुकत्याच घेतलेल्या शोधाप्रमाणे यांची संख्या आता कमी होत चाललेली आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला अस्थि विसर्जनाचा घाट आहे. इथल्या या जलप्रवाहामध्ये अस्थि विसर्जित केल्या जातात आणि इथेच कुणा महंताची एक छोटी समाधी आहे. त्यांचं नाव समजू शकलं नाही, परंतु आपण त्यांना नमन करून पुढे मार्गस्थ होऊया. एकंदरीत सुखद असा माझा हा आजचा अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आंबोलीतील हे निसर्गरम्य स्थळ प्रत्येकाने अनुभवायला हवंच. हा जंगल परिसर असल्याने इथे लीच मिळतात. लीच म्हणजे हे बारीक किडे असतात जे आपले रक्त शोषून घेतात.
बघितलं केवढी हवा आहे, म्हणजे छत्री पण उडते. ऍक्च्युली खूप हवा आहे, खूप हवा.
हिरण्यकेशी नदीच्या डोंगर परिसरात अनेक अद्भुत नजारे आहेत. प्रत्येक मुमेंट आपण कॅप्चर करून घेण्यासाठी उत्साहित असतो. तर असा माझा आजचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? हिरण्यकेशी नदीचा हा परिसर असाच संरक्षित राहावा, हा निसर्ग असाच आपल्याला जपायचा आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या पर्यटकांनी कृपया प्लास्टिकचा कचरा अजिबात करू नका. हे निसर्ग सौंदर्य, या देवीचा सन्मान कायम मनात जपून ठेवा.
कोकणात जाऊन मातीच्या घरात राहून तिथली जीवनशैली अनुभवण्यासाठी.
आणि सिंधू वैभवच्या आगामी टूर्स जाणून घेण्यासाठी त्यांना संपर्क करा. सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. मी खूप छान छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, तर माझ्या या चॅनलला सपोर्ट करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.